बातमी अमरावतीतून. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगर परिषदेची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. आता 20 डिसेंबरला मतदान पार पडणार आहे आणि 21 डिसेंबरला मतमोजणी प्रक्रिया पार पडेल. नगरसेवक पदाच्या 2 उमेदवारांनी आणि नगराध्यक्ष पदाच्या एका उमेदवारांनी अपील केल्यामुळे आता निवडणूक आयोगाचा हा निर्णय जारी करण्यात आला आहे. यामध्ये एक नगरसेवक पदाच्या उमेदवारांची याचिका कोर्टानं फेटाळलेली आहे. मात्र एक नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या बाजूने कोर्टानं निकाल दिलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अमर गटारे. अमर,
एकंदरीत बघितलं तर 2 तारखेला जी नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली होती, यामध्ये अंजनगाव सुर्जी नगर परिषदेमध्ये ज्यावेळी नामांकन अर्ज करण्यात आले त्यावेळी 2 नगरसेवक आणि एका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची जी आहे जे निवडणूक निर्णय अधिकारी होती त्यांनी त्रुटी काढलेली होती. त्या त्रुटीमध्ये त्यांचे तिघांचे अर्ज बाद केले. त्यानंतर मग त्यांनी कोर्टाकडे धाव घेतली आणि मग बघितलं तर यामध्ये एक नगरसेवक आणि एका नगराध्यक्षाचा जो भूमिका आहे ती कोर्टाने मान्य केली. त्यानंतर एकाची कोर्टाची भूमिका आहे ती फेटाळलेली आहे. आणि त्यानंतर बघितलं तर आता जी पुन्हा ज्यावेळी कोर्टाने हे संपूर्ण प्रकरण मान्य केलं त्यानंतर आता ही जी निवडणूक आहे ही लांबवलेली आहे. त्यानुसार आता बघितलं तर 2 तारखेला होणारी निवडणूक आता होणार नसून ही 4 डिसेंबर ते 20 डिसेंबर या दरम्यान संपूर्ण निवडणुकीचा प्रोग्राम लागलेला आहे. आणि एकंदरीत बघितलं तर 20 तारखेला निवडणूक आणि 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. एकंदरीत बघितलं तर
नक्कीच अमर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगर परिषदेची निवडणूक आता स्थगित करण्यात आली आहे आणि 20 डिसेंबरला मतदान प्रक्रिया पार.